लकड़ रहा.
वाशिम येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण. सीट नंबर 1319180 मधील CS number 37 मधील एकूण 12,006 चौरस मीटर क्षेत्रातील अतिक्रमण जागा जे की राखीव असलेल्या शासकीय भूखंडावर संदर्भ क्रमांक 2 नुसार आमरण उपोषण करणाऱ्या ताब्यात गेल्या 30 ते 40 वर्षापासून असल्याने त्या जागेचा नमुना 8 अ त्यांच्या नावावर करावा. त्याचप्रमाणे नोटीस क्रमांक 155 225च्या त्यांना प्राप्त झालेल्या दिनांक 17/1/2025च्या नोटीसवरील त्यांच्या ताब्यातील भूखंडावरील 3 पत्रे व बेड कॉन्क्रीट करून वास्तव्यासाठी असलेल्या जागा दिनांक 31/1/2025पर्यंत तात्काळ खाली करावी. ही नोटीस तात्काळ बरखास्त करून अतिक्रमण हटाव मोहिमेला तात्काळ स्थगिती द्यावी व हक्काचे घरकुल द्यावे याकरिता त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी यांनी तोंडी आश्वासनाची पूर्तता करावी याबाबत सर्व लोकांनी 25 जानेवारी 2025 पासून बेमुदत आमरण उपोषण चालू केले आहे. वाशिममधून सरवर शेख.
कलेक्टर मॅडम, अरे या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? या खोटारड्या शासनाचं करायचं काय? या खोटारड्या शासनाचं करायचं काय? असं कसं देत नाही? अरे घरकुल असं कसं देत नाही? घरकुल असं कसं देत नाही? अरे घरकुल असं कसं देत नाही? घरकुल आमच्या हक्काचं, अरे घरकुल आमच्या हक्काचं, अरे घरकुल आमच्या हक्काचं. या खोटारड्या शासनाचं करायचं काय? या खोटारड्या शासनाचं करायचं काय? Collector madam, collector madam, collector madam.